हरिओम हरिओम हरिओम. आज आपण वेद, पुराण, भगवद्गीता शास्त्र अनुसार मनुष्य जन्माचा उद्देश काय आहे ते जाणून घेऊया. मनुष्य जन्म मोक्षाच्या प्राप्तीसाठी आहे, खाण्यापिण्यासाठी, धावपळ करण्यासाठी नाही. चित्त सूक्ष्म करून आपल्या चैतन्य स्वरूप परमात्म्याचा साक्षात्कार करण्यासाठी मनुष्य जन्म आहे. जसे आरसा मलिन म्हणजेच धुळीने माखलेला अस्वच्छ असतो तेव्हा चेहरा दिसत नाही आणि साफ असतो तेव्हा चेहरा दिसतो. असेच मलिन मन असते तेव्हा चैतन्य स्वरूप परमात्मा आपल्यासोबत असूनही दिसत नाही आणि चित्त जेव्हा शुद्ध होते तेव्हा परमात्म्याचा आनंद, प्रेम आणि ज्ञान प्रकट होऊ लागते. म्हणून महापुरुषांनी म्हटले आहे, ईश कृपा बिन गुरु नहीं, गुरु बिना नहीं ज्ञान, ज्ञान बिना आत्मा नहीं, गावही वेद पुराण. हरिओम.